बातमी आता जालन्यातून. भोकरदन विधानसभा भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघ तून काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळावी म्हणून काँग्रेस पर्यावरण विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश दामोदर गवळी यांनी जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्याकडे पक्षश्रेष्ठीकडे आज अर्ज सादर केला आहे. यावेळी जाफराबाद नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष दामू अण्णा वैद्य, कोल्हापूर ग्रामपंचायतचे सरपंच गजानन जाधव, शिवारी सोरमारे, युवक काँग्रेसचे जिल्हा उद्योग उपाध्यक्ष ॲडव्होकेट देवराज डोंगरे, संदीप जाधव यांची उपस्थिती होती.